रोलिंग सर, आज ऑपरेशन टायगर जोरात सक्रिय आहे. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर आज शिवसेनेत पक्षप्रवेश करतायत. तुमची त्यांची बरोबर जवळपास 3 ते 4 वेळा भेट देखील झालेली आहे. काय सांगाल, खूप पक्षप्रवेश जोरात.
पुण्याचे माजी आमदार रवींद्रजी धंगेकर हे माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, परंतु त्यांची माझी जी भेट झालेली होती ती एका वैयक्तिक त्यांच्या कामानिमित्तानं झालेली होती. आज मला तुमच्याकडनं कळलेलं आहे की ते शिवसेनेमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आज स्वीकारणार आहे. 7 वाजता त्यांचा पक्षप्रवेश आहे. त्यांचा आम्ही सगळे मिळून त्यांचे सहकारी म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारल्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करणार आहोत आणि त्यांना शुभेच्छा देणार आहोत.
तुम्ही अनेक नेत्यांच्या भेटीगाठी घेताय, असे अजून किती नेते जे अधिवेशन काळामध्ये किंवा लवकरच पक्षप्रवेश करू शकतील? ऑपरेशन टायगरमधले महत्वाचे टायगर्स कोण?
मी असं नाही, आम्ही सगळेच महायुती स्ट्रॉंग होण्यासाठी प्रयत्न करतोय. भाजपाचे पदाधिकारी भाजप स्ट्रॉंग होण्यासाठी प्रयत्न करतायत. माझ्यासारखा कार्यकर्ता एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी काम करतोय. अजितदादांचे कार्यकर्ते अजितदादांसाठी काम करतायत. त्याच्यामुळे हे सगळे प्रवेश झाल्यामुळे महायुतीचीच ताकद वाढणार आहे आणि महायुतीची ताकद वाढण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय. परंतु आजचा प्रवेश जो आहे हा धंगेकरांचा माननीय डायरेक्ट शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होतोय आणि त्या प्रवेशाला आम्ही सगळे शिवसेना म्हणून शुभेच्छा देतो.
आज अर्थसंकल्प आहे.
विरोधी बाकांवरती बसलेले काही आमदार तुमच्या सत्ताधारी बाकांवरती देखील येणार आहेत. त्या संदर्भात सत्ताधारी म्हणजे विद्यमान आमदार काही येणार आहेत.
आपल्याला आठवत असेल, मी एक महिन्यापूर्वी आपल्याला असं सांगितलं होतं की 90 दिवसामध्ये 10 ते 12 माजी आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत. मला असं वाटतं की रत्नागिरीतले 2 आमदार सुभाषजी बने, राजनजी साळवी यांचा ऑलरेडी प्रवेश झालेला आहे. आज तुमच्या माध्यमातून मी ऐकलं की रवींद्रजी धंगेकर देखील प्रवेश करतात, ते तिसरे आहेत आणि अजून 2 पुण्यातले माजी आमदार आहेत, ते देखील प्रवेश करण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे ही संख्या आताच एक महिन्यामध्ये 6 झालेली आहे. आणि अजून एक जबाबदारीनं सांगतो की मराठवाड्यामध्ये काही लोक जे UBTमधनं लढली, काही लोक NCPमधनं लढली, म्हणजे अजितदादांच्या नाही पण दुसऱ्या NCPमधनं लढली, ज्यांनी 1-1, 1.5-1.5 लाख मतं मिळवलेली आहेत, अशी लोक देखील शिंदेसाहेबांच्या संपर्कामध्ये आहेत. आणि शिवसेना मजबूत होण्यासाठी, शिंदेसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी ही सगळी मंडळी भविष्यामध्ये शिवसेनेमध्ये येणार आहे.
आज अर्थसंकल्प आहे, कोकणाला काय मिळणार? विशेषतः कोकणचा कोस्टल रोड हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प असणार आहे, त्या संदर्भात काय?
कोस्टल रोडला आज काय मिळेल याच्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असताना कोस्टल रोडचे जे पूल प्रलंबित होते त्यांना पैसे मिळालेले आहेत, त्यांची कामं देखील आता महिन्या 2 महिन्यामध्ये सुरू होतील. ग्रीनफील्ड जो रस्ता आहे तो देखील MSRDCमधनं केला जातोय. परंतु आज अजितदादा जे अर्थसंकल्प मांडतील ते भरीव शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, महिला भगिनींसाठी, महाराष्ट्रातल्या सगळ्याच विभागासाठी चांगल्या पद्धतीनं पैसे उपलब्ध करून देतील याची आम्हाला खात्री आहे.
त्याचबरोबर काल एक महत्वाची घटना घडली, ती म्हणजे आपल्या मुंबईमध्ये ठाकरे गटाचा शिबिर मेळावा होता मुलुंड भांडूपचा. तिथे त्यांनी शिवसैनिकांना एक ऊर्जा निर्माण करण्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा ऑडिओ क्लिप जे ते ऐकलं, पण ती ऑडिओ क्लिप डब केलेली होती. म्हणजे आत्ताचे जे विषय आहेत, करंट विषय आहेत राजकारणाचे, त्या विषयांवरती बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाजामध्ये त्यांना भाषण करण्यात आलं होतं. एक प्रकारे बाळासाहेबांच्या आवाजाची आत्ता त्यांना गरज पडत आहे.
तो पण डब केलेला आवाज, ज्यांनी मला असं वाटतं की वंदनीय बाळासाहेबांचे विचाराची प्रतारणा केली त्यांना वंदनीय बाळासाहेबांचा आवाज डब करून बाळासाहेबांच्या नावाचा उपयोग करावा लागतो, त्याच्यातच सगळं आलेलं आहे. तर मला त्यांच्या मिटिंगवर काहीच बोलायचं नाही. शेवटी शिवसेना म्हणून माननीय एकनाथ शिंदेसाहेब धनुष्यबाण घेऊन अतिशय विधायक पद्धतीनं वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे जात आहेत आणि त्याच्यामुळेच 80 पैकी 60 लोक आमची निवडून आली.
एक महत्वाचा प्रश्न आहे सर, संभाजी,
छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरं जी आहेत आम्ही सत्तेवर आल्यावर बांधू असं काल उद्धव ठाकरे म्हटले. फक्त रामाचं मंदिर बांधून चालत नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरं देखील बांधली पाहिजे.
आता सत्तेवर कधी येणार मला माहीत नाही, परंतु आता 237 आमदार जर महायुतीचे निवडून आलेले असतील तर पुन्हा एकदा विधानसभेवर ही मंडळी कधी येणार आहेत हे मला खरंच माहिती नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर बोलणं योग्य नाही. परंतु मी एक साधं उदाहरण सांगतो की उद्या आम्ही कोकणातले सगळे मंत्री आमदार हे आम्ही कसब्याला जातोय छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथं, आणि आज मी त्याच्या आदल्या दिवशी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जाहीर करतो की ज्या ठिकाणी 5 एकरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना त्या वाड्यामध्ये अटक झाली असेल, तो सरदेसाई वाडा असेल किंवा तिथे असलेली 200 देवळं असतील, याचं डेव्हलपमेंट करण्याचा प्लान आम्ही तयार केलेला आहे. अधिवेशन असल्यामुळे ती घोषणा करणं मी योग्य नाही, परंतु मी अधिवेशन संपल्यानंतर नक्की कसब्यामध्ये कशा पद्धतीचा आम्ही स्मारक उभारणार आहोत आणि कशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली वाहणार आहोत हा सगळा प्लान तुमच्या समोर ठेवेन. आपण तो तुमच्या मार्फत जनतेपर्यंत पोहोचवावा.
आपल्या पक्षातील आमदार संजय गायकवाड म्हणत आहेत की तिजोरीवरती सरकारच्या भार आलेला आहे.
एक तुमच्या विभागातला प्रश्न
एकंदरीत या अर्थसंकल्पातून कोणत्याही आमदाराला निधी मिळणार नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे सर्व योजना ज्या आहेत, त्या जी लाडकी बहीण योजना आहे, ती अनेक सरकारी योजना आहेत, त्यांना रेल्वे करून ही योजना सुरू असं सुद्धा त्यांनी
थांब ना, नाही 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 जाणार, 100%
नाही, मला असं वाटतं की संजय गायकवाड साहेब जे काय बोलले हे त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं आणि ते देखील लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना देखील बोलण्याचा अधिकार आहे. परंतु जोपर्यंत बजेटचं भाषण होत नाही, बजेटमधनं काय मिळालंय काय मिळालं नाही याची खात्री होत नाही, तोपर्यंत माझ्यासारख्या जबाबदार मंत्र्याने हे बोलणं योग्य नाही.
उद्या
शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे या अर्थसंकल्पामध्ये कसं काय?
अर्थसंकल्प मांडल्यानंतरच, कारण हा अर्थसंकल्प मांडण्याचा पूर्ण अधिकार हा अर्थमंत्र्यांना असतो. अर्थमंत्र्यांनी ज्या काही प्रोव्हिजन्स केलेल्या आहेत महाराष्ट्राच्या हिताच्या असतील, त्याच्यामध्ये शेतकरी असतील, सगळे घटक असतील, ते बजेट मांडल्यानंतरच आपल्याला कळतं. त्याच्यामुळं बजेटमधनं महाराष्ट्राला अपेक्षित असलेलं बजेट मिळेल याची फक्त मला खात्री.
सर, एक तुमच्या विभागात एक प्रश्न आहे सर, संभाजीनगर.
मित्राला खुश करायला कांजूरमार्गचं कारशेड जे आहे ते शिफ्ट केलं असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला.
नाही, मला त्याच्यावर काहीच बोलायचं नाही. मेट्रोमुळं लाखो मुंबईकरांची सोय होणार आहे, लाखो उपनगरातल्या लोकांची सोय होणार आहे. त्याच्यामुळे मेट्रो जी देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या, अजितदादांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं रूप घेते, त्याचा फायदा मुंबईकरांना आणि MMR रिजनमधल्या सगळ्या लोकांना होणार.
साहेब, एक तुमच्या विभागातला प्रश्न आहे. संभाजीनगरमधल्या उद्योगपतींनी काल मोर्चा आणि आंदोलन केलं होतं की गावगुंडांमुळे आमच्यावरती दहशत मोठ्या प्रमाणात, आम्हाला उद्योग करता येत नाही, बिझनेस करता येत नाही. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे देखील तक्रार केली. तर उद्योगपतींना कसं संरक्षण मिळेल?
आमची या बाबतीतली स्पष्ट भूमिका आहे, जी मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि उद्योगमंत्री म्हणून मी देखील अनेक वेळा सांगितलेली आहे की अशा पद्धतीची गुंडगिरी जर होत असेल आणि उद्योगपती जर पुढे येऊन त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली तर ही प्रवृत्ती आम्ही ठेचून काढू. याच्यावर आम्ही आजही ठाम आहोत आणि अधिवेशन संपल्यानंतर मी स्वतः छत्रपती संभाजीनगरला जाणार आहे, उद्योजकांची बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीला CP असतील, DSP असतील, पोलीस विभागाचे IG असतील, यांच्या उपस्थितीमध्ये अशी प्रवृत्ती ठेचण्याचे मी निर्देश देणार आहे.